विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी इंग्लिशमधील 2.6 Great Scientists Have a Questioning Mind म्हणजेच महान शास्त्रज्ञांचे मन चौकस असते हा जो पाठ आहे याचा English Workshop आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या पाठामध्ये आपल्याला पाठाबरोबरच काही ओरल क्वेश्चन आन्सर्स दिलेले आहेत. English Workshop सुरू करण्याच्या पूर्वी आपल्याला पाठ शिकत असताना जे काही मध्ये मध्ये प्रश्न दिलेले आहेत बाजूच्या पट्टीमध्ये, तर ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपण सुरुवातीला पाहूया. त्यातील फर्स्ट क्वेश्चन आहे, Why are great scientific minds restless? म्हणजेच महान वैज्ञानिकांची मने अस्वस्थ का असतात असा प्रश्न आहे. उत्तर पाहूया. Because there are many questions in their minds about the happenings in the surroundings. म्हणजे आपल्या अवतीभोवती ज्या घटना घडतात त्याविषयी ते सतत विचार करत असतात आणि त्या संदर्भात त्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, म्हणून महान वैज्ञानिकांची मने अस्वस्थ असतात. क्वेश्चन 2 आहे, Was Raman interested in arts? Raman यांना कलांमध्ये रस होता का अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे, No, he was interested in science. तर याचं उत्तर आपल्याला ठाऊक आहे की रामन यांना विज्ञानामध्ये जास्त रस होता इतर कशाहीपेक्षा, त्यामुळे आपण त्याचं उत्तर लिहिलेलं आहे. क्वेश्चन 3 आहे, What does one have to do to prove a theory scientifically? एखादा सिद्धांत वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करण्यासाठी एखाद्याला काय करावे लागते? म्हणजे एखाद्या शास्त्रज्ञाने जरी एखादा सिद्धांत शोधून काढला, एखादा शोध लावला, तर तो वैज्ञानिकदृष्ट्या सर्व जगापुढे त्यांना सिद्ध करावा लागतो, तेव्हाच त्याला मान्यता मिळते. त्यासाठी काय करावं लागतं? तर उत्तर पाहूया. He has to conduct experiments in the laboratories. त्या वैज्ञानिकाला प्रयोगशाळेमध्ये त्या संदर्भामध्ये वेगवेगळे प्रयोग करावे लागतात. Conduct research and search around himself and try to find the answers. त्यानंतर त्यांना रिसर्च करावा लागतो, म्हणजे संशोधन करावं लागतं त्या प्रश्नावर आणि त्याच्या आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा अभ्यास करून एक उत्तर मिळवावं लागतं आणि ते उत्तर मग तो सगळ्यांपुढे मांडतो, तेव्हा तो सिद्धांत वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध होतो. अशा पद्धतीने एखादा सिद्धांत वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध करण्यासाठी काय करावं लागतं ते आपण या उत्तरामध्ये लिहिलेलं आहे. क्वेश्चन 4 आहे, What won Raman the Nobel Prize for Physics in 1930? Raman यांना नोबेल पारितोषिक कशाबद्दल मिळाले? 1930 साली रामन यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं, ती कशाबद्दल मिळालं?
तर याचं उत्तर पाहूया. Raman won the Nobel Prize for his discovery of Raman effect. Raman परिणाम हा एक संशोधन त्यांनी केलं होतं आणि त्या संशोधनाबद्दल त्यांना हे नोबेल पारितोषिक मिळालं. या संशोधनाचं नावच रामन परिणाम असं आहे आणि त्या परिणामावर त्यांना नोबेल पारितोषिक 1930 सालचं मिळालं होतं. यानंतर पाचवा क्वेश्चन आहे, Why was 28 February declared as National Science Day? 28 February हा आपण संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करतो. तर 28 फेब्रुवारी हाच दिवस का निवडण्यात आला, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. उत्तर पाहूया. 28 February was declared as National Science Day because Doctor Raman discovered the Raman effect on that day. या दिवशी डॉक्टर रामन यांना रामन परिणाम हा जो त्यांचं संशोधन होतं त्याचा शोध लागला. त्यामुळे 28 फेब्रुवारी हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच संपूर्ण भारतभर 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर क्वेश्चन 6 आहे, According to Raman, what are the qualities of a good scientist? Doctor Raman यांच्या मते चांगल्या वैज्ञानिकांची गुणवैशिष्ट्ये कोणती असतात, कोणते गुण असतात चांगल्या वैज्ञानिकांमध्ये, ते आपल्याला पाठातून शोधून लिहायचं आहे. उत्तर पाहूया. Good scientist must search around the find answer. Good scientist जे आहेत त्यांनी आपल्या अवतीभोवती कायम प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थिंक इंडिपेंडेंटली, त्यांनी स्वतंत्रपणे विचार केला पाहिजे. अँड वर्क हार्ड, आणि त्यांनी हार्डवर्क केलं पाहिजे, कठोर परिश्रम केले पाहिजेत. They must have a questioning mind with the scientific outlook. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनासह त्यांच्याकडे एक प्रश्न विचारणारं मन पाहिजे. त्यांना सतत आजूबाजूच्या घटनांबद्दल, गोष्टींबद्दल प्रश्न पडायला हवेत. हे सर्व गुण, ही सर्व वैशिष्ट्य चांगल्या वैज्ञानिकामध्ये असायला हवीत असं रामन यांना वाटतं. यानंतर आता English Workshopचा भाग बघूया. यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, Prepare life sketch of Doctor C V Raman based on this lesson. या पाठामध्ये डॉक्टर CV Raman यांची जी माहिती आलेली आहे ते त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांचा एक गोषवारा आपल्याला इथे तयार करायला सांगितलेला आहे. आपल्याला वाक्य दिलेले आहे आणि काही गाळल्या जागा आहेत, त्या गाळलेल्या जागा आपल्याला पाठातील योग्य शब्द भरून ही माहिती पूर्ण करायची आहे. माहिती आहे Doctor C V Raman a life sketch आणि त्यातील पहिलं सेंटेन्स आहे, Doctor C V Raman was born in Tiruchirappalli in the year 1888. तर तिरुचिरापल्ली हे त्यांचं जन्म ठिकाण आणि त्यांचं जन्मवर्ष 1888 हे गाळलेलं होतं, ते आपण भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. He was a bright student right from the start. अगदी सुरुवातीपासून ते अतिशय हुशार असे विद्यार्थी होते. ब्राईट आणि स्टार्ट हे शब्द गाळलेले होते, ते आपण भरले आहेत. He was fascinated by colourful things.
रंगीबेरंगी वस्तूंचं त्यांना आकर्षण होतं. He was interested in optical science and acoustics. Optical science आणि अकाउस्टिक्स याच्यामध्ये त्यांना खूप आवड होती, त्याबद्दल त्यांना लहानपणापासून आकर्षण होतं. He delivered a lecture at London. त्यांनी लंडन येथे एक व्याख्यान दिलं. या ठिकाणी लंडन हा शब्द गाळला होता, तो आपण भरला आहे. He began to wonder about the colour of the sky. आकाशाच्या रंगाविषयी त्यांना खूप आश्चर्य वाटायचं, त्याविषयी ते सतत विचार करायचे. He was elected fellow of Royal Society in 1924 for his contribution to the science of optics. Optics हा जो सायन्समधील भाग आहे, विज्ञानातील भाग आहे, प्रकाशाच्या रंगाशी संबंधित आहे, तर याविषयी त्यांनी खूप संशोधन केलं आणि त्यामुळं रॉयल सोसायटी जी आहे, थोर वैज्ञानिकांमध्ये रॉयल सोसायटीमध्ये त्यांना रिसर्च करण्याची संधी दिली जाते आणि या रॉयल सोसायटीचे फेलो एक विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये त्यांची निवड झाली, ती 1924 साली झाली. या ठिकाणी 1924 हे गाळलेलं होतं, ते आपण भरलेलं आहे. He announced the Raman effect in 1928. त्यांनी 1928 साली त्यांचा रामन इफेक्ट किंवा रामन परिणाम हे जे त्यांचं संशोधन होतं ते त्यांनी प्रदर्शित केलं, लोकांपुढे मांडलं. He won the Nobel Prize for Physics in 1930. 1930 साली भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार त्यांना देण्यात आला. अशा पद्धतीने डॉक्टर रमन यांच्याविषयी जी पाठात माहिती आलेली आहे त्या आधारे आपण त्यांचं लाईफ स्केच इथे पूर्ण केलेलं आहे. क्वेश्चन 2 आहे, Find the musical instrument mentioned in the passage. आपल्याला जो उतारा दिलेला आहे त्या उतार्यामध्ये एका म्युझिकल इन्स्ट्रुमेंटचा उल्लेख आलेला आहे, म्हणजे एक संगीताच्या वाद्याचा उल्लेख आलेला आहे. ते कोणतं आहे ते शोधून लिहायचं आहे. तर उत्तर आहे मृदंगम. तर मृदंगम हे एक वाद्य आहे, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे, ते आपण उत्तरामध्ये लिहिलेलं आहे. क्वेश्चन 3 आहे, List scientific terms used in this passage. शास्त्रज्ञांविषयी पाठ असल्यामुळे विज्ञानातील अनेक सायंटिफिक टर्म म्हणजे वैज्ञानिक जे संबोध आहेत, वैज्ञानिक संशोधन किंवा त्या संबंधातील ज्या गोष्टी आहेत त्यांची नावं या पाठामध्ये आलेली आहेत, ती शोधून फक्त आपल्याला इथे लिहायची आहेत. तर ती नावं आहेत optical science, acoustics, percussion, physics, molecules, optics, chemical compounds आणि रामन इफेक्ट. ही सर्व विज्ञानाशी संबंधित असलेल्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पाठातून किंवा या उतार्यातून शोधून आपण इथे लिहिलेल्या आहेत. यानंतर 4 आहे, Google the information about any 5 Indian scientist using the following points, arrange it in the following tabular form. इथे आपल्याला गुगलवरून 5 वैज्ञानिक, भारतीय वैज्ञानिकांची माहिती जमा करायची आहे आणि त्यासाठी आपल्याला खाली काही मुद्दे दिलेले आहेत. Name, place of birth, discovery or invention आणि अवॉर्ड्स अँड ऑनर्स. म्हणजे आपण जे 5 वैज्ञानिक शोधू त्यांची नावे, त्यांच्या जन्मतारखा, त्यांनी कोणते शोध लावले किंवा संशोधन केले आणि त्यांना कोणकोणती बक्षिसे व सन्मान मिळाले, अशा 4 मुद्द्यांच्या आधारे या 5 वैज्ञानिकांची आपल्याला माहिती शोधून लिहायची आहे. हा प्रात्यक्षिक प्रश्न असल्यामुळे तुम्ही प्रत्यक्ष गुगलवर शोधून हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. यानंतर लँग्वेज स्टडीचा भाग आहे तो पाहूया. पूर्ण अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या समूहास सेंटेन्स म्हणजेच वाक्य असे म्हणतात. वाक्यात सब्जेक्ट म्हणजे कर्ता किंवा उद्देश आणि प्रेडिकेट म्हणजे विधेय असे दोन भाग असतात. ज्या भागात वाक्यातील व्यक्ती, वस्तू इत्यादींचा समावेश असतो त्या वाक्याच्या भागाला सब्जेक्ट म्हणतात. वाक्याचा उरलेला भाग आपल्याला कर्त्याविषयी अधिक माहिती देतो त्या वाक्याच्या भागाला प्रेडिकेट असे म्हणतात. आता इथे लक्षात घ्या, समजा एखादं वाक्य आहे सुजय आंबा खातो. या ठिकाणी सुजय हा त्या वाक्यातील कर्ता आहे आणि आंबा खातो ही या कर्त्याविषयी आलेली माहिती आहे. तेव्हा सुजयला आपण सब्जेक्ट असं म्हटलं तर आंबा खातो हे त्या वाक्यातील प्रेडिकेट होईल. सब्जेक्ट म्हणजे कर्ता किंवा उद्देश आणि प्रेडिकेट म्हणजे त्या कर्त्याविषयी जी माहिती आलेली आहे तो उर्वरित वाक्यातील भाग. अशा पद्धतीने सुजय आंबा खातो या वाक्यामध्ये सुजय झाला सब्जेक्ट, आंबा खातो झालं प्रेडिकेट. असे वाक्याचे दोन भाग आहेत. या संदर्भातील पुढील अभ्यास पाहूया. आता पुढील प्रत्येक वाक्यातील सब्जेक्ट व प्रेडिकेट लक्षात घ्या. तसेच वाक्यातील व्हर्बचे रूप हे कर्त्यावर अवलंबून असते हे सुद्धा लक्षात ठेवा. व्हर्ब म्हणजे क्रियापद. वाक्यातील क्रियापदाचं जे रूप आहे ते कर्त्यावर अवलंबून असतं. जर वाक्यामध्ये समजा सुजय आंबा खातो या वाक्यामध्ये सुजय हा कर्ता असल्यामुळे खातो हे क्रियापद आलं, परंतु हेच वाक्य आपण जर सुजयच्या ऐवजी प्रज्ञा शब्द वापरला तर येईल प्रज्ञा आंबा खाते, म्हणजे खातोचं खाते झालं. सब्जेक्ट बदलल्यामुळे क्रियापदात बदल झाला. हेच आपल्याला इथे सांगितलेलं आहे. प्रत्येक वाक्यातील क्रियापद हे कर्त्यावर अवलंबून असते, क्रियापदाचं रूप कर्त्यानुसार बदलत असतं. आता आपण दिलेल्या वाक्यातील सब्जेक्ट आणि प्रेडिकेट पाहूया. पहिलं वाक्य आहे the sky is blue. यापैकी the sky हे सब्जेक्ट आहे, is blue predicate आहे. Great scientific minds are restless with questions. इथे ग्रेट सायंटिफिक माइंड्स हे सब्जेक्ट आहे आणि आर रेस्टलेस विथ क्वेश्चन हे प्रेडिकेट आहे. She goes to school every day. इथे शी हे सब्जेक्ट आहे, goes to school every day predicate आहे.
They go home in the evening, यामध्ये दे हा सब्जेक्ट आहे आणि go home in the evening हे प्रेडिकेट आहे. अशा पद्धतीने सब्जेक्ट आणि प्रेडिकेट हे वाक्याचे दोन भाग कर्ता व त्याविषयी दिलेली माहिती यानुसार ठरतात. त्यांचा आपण इथे लँग्वेज स्टडीमध्ये अभ्यास केलेला आहे. या ठिकाणी पाठाच्या बाजूला असलेले प्रश्न आणि त्याचबरोबर English Workshopमधील प्रश्न या सर्वांची व्यवस्थित उत्तरं आपण पाहिलेली आहेत. या सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये या English Workshopचं लेखन करा. इथे आपला व्हिडिओ पूर्ण होत आहे. धन्यवाद.